महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं. महाराष्ट्रात महायुतीने 288 पैकी तब्बल 230 जागा जिंकत विरोधकांचा सुपडा साफ केला. विरोधकांच्या महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्या. मोठं बहुमत मिळूनही महायुतीला सत्ता स्थापनेसाठी 12 दिवस लागले. सत्ता स्थापनेनंतर तब्बल 10 दिवसांनी नागपुरात महायुती सरकारचा विस्तार झाला असून महायुतीच्या एकूण 39 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपाच्या 20, शिवसेनेच्या 12 आणि राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांचा समावेश आहे. नेमक्या कोणत्या विभागातील आणि कोणत्या जिल्ह्यातील नेत्यांची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण झाली, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हिवाळी अधिवेशन सुरू होण्याआधी नागपुरात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार सोहळा पार पडला. तिन्ही पक्षांनी जुन्या नेत्यांना बाजूला ठेवत अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली. मंत्रिमंडळ विस्तारात काही विभागांच्या पारड्यात जास्त मंत्रिपदे पडली आहेत. महाराष्ट्रातील नव्या सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर जिल्हानिहाय मंत्रिपदांचे वाटप महत्त्वाचे ठरले आहे. सातारा, पुणे, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व मिळाले आहे, तर रायगडसारख्या जिल्ह्यांनाही योग्य प्रमाणात संधी मिळाल्याचे दिसून येते. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक मंत्रिपदे दिली गेली आहेत. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे जिल्हे मिळून एकूण 11 मंत्री दिले गेले आहेत. विदर्भातील 8 मंत्री असून नागपूर, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, गोंदिया यांसारख्या जिल्ह्यांना प्रतिनिधित्व देण्यात आले. उत्तर महाराष्ट्रातील 6 मंत्री असून नाशिक, धुळे, जळगाव यासारख्या भागांना प्रतिनिधित्व देण्यात आले आहे. मराठवाड्यातही 6 जणांना मंत्रिमंडळात घेण्यात आले आहे. यात बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड यांसारख्या जिल्ह्यांना झुकतं माप मिळालं आहे. मुंबईसह कोकण विभागात 6 मंत्रिपदे आले आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यांना प्रतिनिधित्व देताना समतोल साधल्याचं दिसत आहे. जिल्ह्यांबद्दल सांगायचं झाल्यास साताऱ्यात सर्वाधिक म्हणजे 4 कॅबिनेट मंत्रिपदं मिळाले आहे. भाजपकडून शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शिवसेना शिंदे गटाकडून शंभूराज देसाई तसेच राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून मकरंद पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. पुणे जिल्ह्याला 3 कॅबिनेट तर 1 राज्यमंत्री मिळाले असून बारामतीतून Ajit Pawar, दत्तात्रय भरणे तसेच भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी कॅबिनेट पदाची तर माधुरी मिसाळ यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली आहे. तर नाशिक मालेगाव येथून शिंदे गटाचे दादा भुसे, Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीतील सिन्नरचे माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीतून नरहरी झिरवळ यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. जळगावमधून भाजपचे गिरीश महाजन, संजय सावकारे तर शिंदेंच्या शिवसेनेचे गुलाबराव पाटील कॅबिनेट मंत्री झाले आहेत. तसेच रायगड जिल्ह्याला आदिती तटकरे आणि भरत गोगावले हे 2 कॅबिनेट मंत्री लाभले आहेत. बीडमधून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, कोल्हापूरमधून हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, नागपूरमधून आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी कॅबिनेट पदाची तर आशिष जायस्वाल यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली आहे. रत्नागिरीमधून उदय सामंत आणि कॅबिनेट पदाची तर योगेश कदम यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली आहे. तुमच्या जिल्ह्यातून कोणी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.